Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
डॉक्टर शंकर बुधवानी यांच्या वाढदिवसानिमित्त 294 सफाई कर्मचाऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी. आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप आणि राजलक्ष्मी मित्र परिवार ग्रुपचा उपक्रम. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. संवेदनशील, कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व आणि जिगरबाज युवा उद्योजक श्री राजलक्ष्मी मेडिकल्स अँड कन्स्ट्रक्शन ग्रुपचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप आणि राजलक्ष्मी मित्र परिवार ग्रुपच्या वतीनं आयोजित केलेल्या महाआरोग्य तपासणी शिबिरामध्ये विटा नगरपालिकेच्या 294 सफाई कर्मचाऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यातील गरजूंवर पुढच्या सर्व शस्त्रक्रिया मोफत आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप आणि राजलक्ष्मी मित्र परिवार ग्रुपच्या वतीने केल्या जाणार आहेत. या महाआरोग्य तपासणी शिबिरामधील शिबिरार्थींची सिनर्जी हॉस्पिटल मिरज आणि ओमश्री हॉस्पिटलच्या तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांनी रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी, हृदयाची ECG तपासणी, आहार तज्ज्ञांचं मार्गदर्शन, आरोग्य तपासणी केली. या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट वैभव पाटील, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, ॲडव्होकेट सचिन जाधव, दहावीर शितोळे, शरद पवार, माजी नगरसेवक प्रशांत कांबळे, विटा अर्बन बँकेचे संचालक संजय सपकाळ, OBC नेते संग्राम माने, युवा नेते विनोद पाटील, विकास जाधव, अमित भोसले, माधव रोकडे, विनोद पाटील, नगरसेवक फिरोज तांबोळी, नगरसेवक ॲडव्होकेट विजय जाधव, प्रताप सुतार, पांडुरंग पवार, संभाजी होगले, पुरुषोत्तम दिवटे, अमित आहुजा, विजय नागदेव, रुपेश आहुजा, भूषण राजमाने, विष्णू गलानी, आरोग्य निरीक्षक नारायण शितोळे यांच्यासह आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप आणि राजलक्ष्मी मित्र परिवाराचे सर्व सदस्य, नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप आणि श्री राजलक्ष्मी मित्र परिवाराच्या वतीनं सर्व सफाई महिला कर्मचाऱ्यांना साडी आणि पुरुष कर्मचाऱ्यांना ड्रेसचं वाटप करण्यात आलं. दरम्यान या आरोग्य शिबिरास माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी भेट देऊन शिबिराच्या उपक्रमाचं कौतुक केलं. मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी आरोग्य विभागातील 3 कर्मचारी गेल्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला, त्यामुळे ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप आणि राजलक्ष्मी मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित केलेला महाआरोग्य तपासणी शिबिराचा राबवलेला उपक्रम स्तुत्य आहे. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी मी आरोग्य शिबिरास एक राजकीय नेता म्हणून नव्हे तर या ग्रुपचा एक सदस्य म्हणून इथं आलोय. नेहमीच सामाजिक बांधिलकी जपणारे ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य घडो अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना माजी नगरसेवक प्रशांत कांबळे म्हणाले, आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप आणि राजलक्ष्मी मित्र परिवाराच्या वतीनं विटा शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी घेणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या मोफत आरोग्य शिबिर उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न केलाय. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून समाजसेवेचा वसा आणि वारसा जपण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.